हे पहा पराजित झालेले पैलवान
बाहेर मार ध्रुव एक. ध्रुव आत ना ठेवायचं रे.
तसेच बाहेर जातात. तुमच्यासाठी इथं बक्षीस ठेवलेलं आहे ते पैलवानने घेऊन जायचं आहे याची नोंद घ्या.
बरोबर आहे ध्रुव आत ना ठेवे.
बारे बाणेरकरांनी अतिशय नेटकं नियोजन केलेलं आहे.
ध्रुव आत ना ठेवायचा ध्रुव. पायतान हा पायतान माग चल माग चल. माग चल साईडने.
कुठलाही पैलवान इथं नाराज होऊन गेला नाही पाहिजे याचं दक्षता घेतली त्यांनी.
ध्रुव माग जायचं माग ये माग. बरोबर आहे नागपट्टी दे. दे नागपट्टी माग चल. हा बरोबर आहे.
अठ्ठेचाळीस किलो वजन गटातील तीन कुस्त्यानंतर
बरोबर आहे माग आहे माग टाक माग टाक.
बाणेर केसरी कुस्ती स्पर्धेला ओपन गटाला सुरुवात होणार आहे.
ध्रुव साईडला मार साईडला.
पाटोळे सर
बरोबर आहे बरोबर आहे ध्रुव.
सुजित चव्हाण सातारा रेड कास्टोम आणि आदर्श चव्हाण पुणे ब्ल्यू कास्टोम
Patole sir.
ए पायतान.
मध्ये तयार राहायचा विश्वजित कोंडे रेड कास्टोम आणि विशाल दिघे ब्ल्यू कास्टोम मध्ये तयार राहायचा श्रीकांत चोरगे पुणे रेड कास्टोम आणि पृथ्वीराज पाटील
चला राज कोंडे
ए ध्रुव.
सातारा.
कोंडे आलाय का राज कोंडे लाल कॉस्ट्युम मध्ये यायचंय सूरज आसोले ब्ल्यू कॉस्ट्युम आसोले ना आसोले आलाय चला कोंडे
बरोबर आहे ध्रुव. गडबड नाही करायची हा. बरोबर आहे बरोबर आहे ध्रुव.
आणि अथर्व चव्हाण पुणे आणि युवराज खोपडे पुणे.
खाली वड ध्रुव तसंच.
चार कुस्त्यांना पुकार केलेला आहे ओपन गटातील.
बरोबर आहे पाया लक्ष ठेव.
यानंतर
पाया लक्ष ठेव ध्रुव.
पैलवान मंडळी नोंद घ्या.
प्रथमेश रानके रेड कॉस्ट्युम मध्ये तयार राहायचंय साहिल पडवळ ब्ल्यू कॉस्ट्युम मध्ये तयार राहायचं
बरोबर आहे बरोबर आहे ध्रुव वाकून थांबायचं रे.
सूरज कोकाटे रेड कॉस्ट्युम मध्ये तयार.
त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
Somnath Gorad red costume Govind Bodke blue costume चला पैलवान
जेवण चालू झालेलं आहे दत्त मंदिरामध्ये. ज्या पैलवांच्या कुस्त्या नाहीत अशा पैलवांनी मंदिरामध्ये जाऊन जेवणाचा आस्वाद घ्यायचा.
दुसरे चालू आहे.
आणि नंतर परत इकडे या.
Siddhant Darade red costume Kishor Bhosale blue costume पैलवानांनी तयार राहायचे.
डिफेन्स लय पक्का आहे त्याचा. ए पहिलवान साईडला थांब रे.
त्याचबरोबर या कुस्ती स्पर्धेसाठी उद्योजक दयानंदजी चाकणकर साहेब यांचंही आगमन होता.
ए फिटबस फिटबस ध्रुव फिटबस
रणहलगीच्या निनादामध्ये दयानंद चाकणकर साहेबांचा स्वागत होता.
फिटबस नाण्या ए नाण्या नाही नाही काय सांगत ती.
Welcome welcome welcome. आप आए बाहर आए.
अटॅक नको
दयानंदजी चाकणकर साहेब युवा.
आहे प्लस
उद्योजक यांचा या कुस्ती स्पर्धेसाठी आगमन होत आहे.
चला प्रथमेश रानगे
संयोजन आणि नियोजन कमिटीच्या वतीने आपलं स्वागत आहे.
साहिल पडवळ blue costume चला.
ए ध्रुव
युवा उद्योजक
ए ए नाणे
चालू चार कुस्त्यानंतर बाणेर केसरी
नाणे लांब लांब उभा राहा म्हणा
सेकंड हाफच्या इकडे कुस्त्या होते ते खालच्या.
ध्रुव गडबड नाही करायची पाय द्या ते फक्त.
अनिकेत गुले लाल कॉस्ट्युम मध्ये तयार राहायचं यशराज आम- आमराळे ब्लू कॉस्ट्युम मध्ये तयार राहायचंय.